आज एम I D C ऑफिसला आम्ही सर्व ग्रामस्थ P A P प्लॉट आणि आपल्या गावाला अ, चिंचोली काटी गावाला चोवीस तास पाणी मिळण्यासाठी आणि आमचा जो जवळपास सहा कोटीच्या आसपासचा टॅक्स एम I D सीकडे आहे, तो मिळण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तरी आज तेरा मे दोन हजार पंचवीस या रोजी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना एम I D सीच्या पत्र दिलेलं आहे. या पत्राच्या अनुषंगानं येणाऱ्या सात दिवसामध्ये, म्हणजे समजा आज तेरा तारीख आहे, म्हणजे आम्ही एकवीस तारखेला अ, या ठिकाणी उपोषण करण्याचं पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या पत्राचा उल्लेख असा आहे की आमच्या गावातील नागरिकांना सध्या वीस ते पंचवीस दिवसाला पाणी मिळत आहे, तर वरून पाण्याचा जो पुरवठा हो हा स्लो होतोय, त्यामुळे ते पाणी सुरळीत व्हावं आणि चोवीस तास पाणी मिळावं. आणि आमच्या गावातील नागरिकांनी जवळपास बारा ते चौदा वर्ष झालं जे P A P प्लॉटधारक आहेत, ज्यांची अ, जमीन गेलेली आहे एम I D सीला, त्यांना एक गुंठा प्लॉट मिळणं बंधनकारक आहे. तर त्यासाठी आम्ही बारा चौदा वर्ष होत आलं या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे, पैसे भरलेले आहेत, परंतु अद्याप आमच्या नागरिकांना तो प्लॉट मिळाला नाही आहे. तर तो प्लॉट मिळ मिळणं बंधनकारक आहे. तर येणाऱ्या सात दिवसामध्ये जर या अधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष घालून जर आम्हा नागरिकांना प्लॉट दिला नाही किंवा आमच्या ग्रामस्थांना चोवीस तास पाणी जर उपलब्ध करून दिलं नाही किंवा आमचा जो सहा कोटीच्या आसपास जी डिमांड आहे, जो टॅक्स या ठिकाणी ग्राम एम I D सीकडे आहे, तो जर मिळाला नाही तर येणाऱ्या सात दिवसानंतर मी महेश हनुमंत भोसले, ग्रामस्थ चिंचोली काटी आणि माझ्यासोबत जे ग्रामस्थ येतील त्या ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी या एम I D सीच्या ऑफिससमोर आंदोलनाला बसणार आहे.